पायरीला भेटू ना.
कुत्रे लय भारी दिसते तर भंडारा टाकले, लय भारी दिसते.
आले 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 आले. चला बाळा, शिवम कुठे? मागे नाही फिरायचं. ते कसे दादा?
शंभर रुपये पाव ताई.
अरे बाबा, मला शंभर रुपयाची नका देऊ, थोडीशीच द्या.
थोडे किती पावशे, अर्धा पाव
कितीला पडेल?
पन्नास रुपये.
पन्नासला ना? हा द्या.
मला एक पाहिजे.
खंडोबाला आवडती ती मिठाई द्या.
मी एक पाहिजे मला खायला.
ही मिठाई आवडते खंडोबाला, ही मिठाई आवडते खंडोबाला. दर्शन करून आता आम्ही चाललोय घरी, है ना? चला, येळकोट येळकोट जय मल्हार. चला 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 चला.
येळकोट येळकोट.
जय मल्हार,
हा, येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. आता मी कपडे घेणार. खाना खाली मारता ना, ते ते खाली पडून, ते खाली पडून.
भंडाऱ्याची पिशवी घेतली. आता कार्तिक चाललाय घरी देव बाप्पा घेऊन. चल, येळकोट येळकोट. चला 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 चला. चपला काढा, चपला काढा, चपला काढा. पहिलं देवाला लावायचं, मग दादाला लावायचं. देवा, gurupurnima च्या दिवशी माझ्या घरात प्रवेश करताय. आता माझ्या घरात या आणि गुरु बनून आम्हाला मार्गदर्शन करा, योग्य तो निर्णय घेण्यात मदत करा. या घरी. येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार,
आई भवानी मातेचा उदो उदो.
जय हो.
जय हो.
त्याला घाल, मग देवी मातेला घाल. देवी मातेला घाल, नाही तर खंडोबाला घाल. कोणालाही घाल, दोघंही आपले देवच आहेत. आई तुळजाभवानीला घाल, मग खंडोबाला घाल. नाही तर खंडोबाला घाल. थांब थांब, दोघंही घाला. हा थांब थांब, दोघंही घाला संगत. येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
सदानंदाचा भवानी माता की.
एरको.
आता देवाला दिवा दाखवा. वातवरती घे मग. आहे ना वात?
हा हाय, खाली गेलो वाटतं.
अगरबत्ती का काहीतरी मी माचीची काढी पाहिजे
काढली का मॅचेस? तिकडे तिकडं ना.
आणि ग
मम्मी, मी तुला हे काढू का खायला?
दादा कधी
मम्मी, मी काढलं.
ज्याप्रमाणे दिव्यामध्ये प्रकाश पडलाय तसा माझ्या शिवम गायकवाड, शुभांगी गायकवाड आणि कार्तिक गायकवाडच्या डोक्यात पण चांगला प्रकाश दे रे खंडेराव महाराजा. आज gurupurnima च्या दिवशी घरात आलं, सगळं काही चांगलं करा.
किती लावायचे? चार.
वातपा किती मोठी प्रकाश पडलाय.
चार. दे सोडते. पैसे ना पैसे हमारे
महालक्ष्मी पशी ठेव. बस बस.
चार. दोन दोन दोन
मला एक दोन घे, दीदीला पण दोन घे.
नाही चालेल.
एक दोन चार.
फिरू ना.
आता बस.
हम्म. खंडेराव महाराज की,
जय
जय.
आई राजा सदानंदीचा,
देव दे एक
म्हणजे खंडेराव महाराजांचा आणि सदानंदी म्हणजे आई तुळजाभवानी. सदानंदाचा,
देव दे एक
सदानंदीचा उदे उदे. आई राजा बोल भवानी माता की, खंडेराव महाराज की.
जय जय.
देवाचा प्रसाद बाकी राहिला.
हे मिठाई, हे चॉकलेट
असा असं मिठाई घेऊन ये ना खंडोबाला, आई देवीला दोघांनी बी दाखवा, संगत संगत दाखवा.
चॉकलेट.
एक मिनिट.
संगच दाखवा, संगच दाखवा.
एक बोल ना.
हम्म. ठेवा डब्यातच, डब्यातच ठेवा. आता सगळ्यांनी त्याचे थोड्या तुकडे तुकडे करा आणि प्रसाद म्हणून दा सगळ्यांनी थोडा थोडा हातावर घ्या. मला बी द्या
लावलं.
प्रसाद, खा. या ये ये, तिला बी प्रसाद दे.
ये कार्तिक या. कार्तिक जोडून.
बाय, माझ्या घरात माता लक्ष्मीने पाऊल ठेवलं. या,
मम्मी.
तिला कुंकू हळदी लावू दिदा, त्या पोरीला हळदी कुंकू लाव. फोटो काढायचा.
हा.